नाही, ज्याचा बैल आहे का नाही तो गरीब नाही असं समजू नका. पण गरीब कसा आहे ह्या क्षेत्रात मानला जातो, ज्याचा बैल फायनलला राहत नाही ना तो गरीब मानला जातो, जो गोलालात नाही ना तो गरीब मानला जातो. नाहीतर एका मैदानाला बैलगाड्या मालकाला माहित आहे किती पैसे खर्च होतात. कोण या क्षेत्रात गरीब नाही. एक बैल सांभाळायचं म्हणजे दहा कुटुंब सांभाळायला लागतात, म्हणून तो पैशा पाण्यानं गरीब नसतो, फक्त गुलालानं गरीब असतो. आमचं हे पहिलं मैदान असं महाराष्ट्रात आहे की चोवीस बैल मालक गुलाल घेऊन जाणार आहेत. ज्याला वाटतंय ना बाबा आपण वशिल्यानं पाळणार आहे, त्यानं आम्ही आताच हात जोडतो, येऊ नका. माझी गाडी जरी असली भरतगाव वाडीत आमच्या आठ गाड्या कडनं पाळल्या.
गाड्या फायनल आपल्या राहणार आहेत. चोवीस जुने अठ्ठेचाळीस आणि चोवीस गाड्या फायनल, पण चोवीस जुने अठ्ठेचाळीस घरात आनंद होणार.
एका मालकाचा एक बैल नसतोच. हा,
म्हणजे अठ्ठेचाळीस जणांचे हा आनंद होणार, हेच आनंद आपल्याला मेन महत्व साजरा करायचे.
चार पाच ओळखीची असते ती गावातली, त्यात निकालात येतो बाबा पाहुणा आहे, असलं होणार नाही. आणि दुसरी गोष्ट ही तर निकाल तो निकालच राहील, त्यांना मान्यच करावं लागेल.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण एक महाराष्ट्रामध्ये अनेक मैदान होत असतात, लाखो हजारो पार थार गाड्या मोठे मोठे बक्षिसाची मैदान होत असतात. आज एक असं आगळं वेगळं मैदान होणार आहे आणि या मैदानाची रूपरेषा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. मैदान तसं एकतीस हजार रुपयेच बक्षीस आहे, आदतला एकतीस, दुसऱ्याला एकतीस, परंतु हे या मैदानाला चोवीस गाड्या फायनलला राहणार आहेत. पाठीमागं सुद्धा मैदान घेतलं होतं आदत आणि दुसऱ्याचं, अं भरतगाव वाडीत गेल्या वर्षी मैदान घेतलेलं, बेचाळीस गट झालं होतं आणि उजेडा सकट फायनल झालं होतं.
भरतगाव वाडीत.
असं मैदान गेल्या वर्षी एक तर फायनल होत नव्हती, पण करून दाखवलं होतं असं मैदान. आणि या हे त्याच पार्श्वभूमीवरती आज मैदान होणार आहे. एकूण चोवीस गाड्या फायनल साठी राहणार आहे. फायनल, क्वार्टर फायनल कशी रूपरेषा असणार आहे, आपल्या बरोबर आयोजक आहेत, आयोजकाकडून आपण जाणून घेणार आहे. तुळजा भवानी देवीच्या यात्रेनिमित्त तसंच बाबा राजे मित्र समूहाच्या अं, सर्व अं, या ग्रामस्थांनी हे मैदान भरवलेलं आहे आणि मैदान कसं होईल आणि ह्याची रूपरेषा संपूर्ण आपण जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय मैदान आणि मैदानाची बाबा काय तुमच्या डोक्यात कसं आलं की अशा पद्धतीनं मैदान घ्यावं, नाव सांगा प्रथम.
माझं नाव पैलवान अभिजित निकम, मी राहणार वळसे. आणि आमच्या इथं तीन या गावात म्हणजे वळसे, भरतगाव वाडी, भरतगाव या तीन गावात बाबा राजे मित्र समूहांनी आम्ही आता आणि ह्यात आम्हाला सगळ्यात मोलाचा वाटा म्हणजे ऍडव्होकेट विक्रम पवार पापा आपले मांडवेचे बाजार समितीचे, त्यांचा आम्हाला सगळ्यात मोठा मोलाचा वाटा आहे.
बाजार समिती सभापती.
ते म्हणजे जिथं आम्हाला कमी वाटतंय तिथं ते ते आमचं सगळं पूर्ण करते ती, कारण त्यांच्याशिवाय म्हणजे कसं आहे, त्यांच्याशिवाय हे मैदान होऊच शकत नाही, म्हणून महत्वाचा त्यांचा वाटा आहे. प्रत्येक ठिकाणी फक्त आदतचे मैदान होत्यात, दुसऱ्याचे मैदान होत्यात आणि त्यांचा फायनल एकच होतो, म्हणजे आठ सात आठ फायनल होत्यात. एकत्र पळवणं म्हणजे चुकीचं आहे. म्हणून पहिल्यांदाच आम्ही असं केलंय की आदतचा फायनल वेगळा, दुसऱ्याचा फायनल वेगळा आणि आदतचा क्वार्टर फायनल वेगळा आणि दुसऱ्याचा क्वार्टर फायनल वेगळा. आदतला आम्ही प्रथम क्रमांक एकतीस हजार एकशे अकरा आणि दुसऱ्याला पण एकतीस हजार एकशे अकरा. तसंच क्वार्टर फायनलला जो राहणार आहे तो प्रथम क्रमाला मॅट, दोन टप आणि प्रथम क्रमांकाची ढाल असं देणार आहे. आणि अशी टोटल चोवीस बक्षीस आम्ही देणार आहे. आदतची सहा बक्षीस, दुसऱ्याची सहा बक्षीस, आदतची क्वार्टर फायनलचे सहा बक्षीस आणि दुसऱ्याची क्वार्टर फायनलचे सहा बक्षीस. आणि ह्या मैदानाचा प्रमुख उद्देश काय असणार आहे आमचं, की आमचा जो मित्र परिवार आहे, अखंड बाबाराजे मित्र परिवार आहे, त्यामध्ये आम्ही प्रथम जेव्हा गाडी येणार तर बैलांचे आम्ही पहिले दात चेक करणार. जर आदत असेल तरच त्यानं खाली जायचं. परत आम्ही दुसऱ्याचे पण दात चेक करणार, ते दुसरा असेल तरच खाली जायचं. डोक्यात एवढंच आहे की गरिबांच्या बैलांना, गरीब कोण नाही बरं का ह्या क्षेत्रात, गरीब नाही. ज्याचा बैल आहे का नाही तो गरीब नाही असं समजू नका. पण गरीब कसा आहे ह्या क्षेत्रात मानला जातो, ज्याचा बैल फायनलला राहत नाही ना तो गरीब मानला जातो, जो गोलालात नाही ना तो गरीब मानला जातो. नाहीतर एका मैदानाला बैलगाड्या मालकाला माहित आहे किती पैसे खर्च होतात. कोण या क्षेत्रात गरीब नाही. एक बैल सांभाळायचं म्हणजे दहा कुटुंब सांभाळायला लागतात, म्हणून तो पैशा पाण्यानं गरीब नसतो, फक्त गुलालानं गरीब असतो. आमचं हे पहिलं मैदान असं महाराष्ट्रात आहे की चोवीस बैल मालक गुलाल घेऊन जाणार आहे. ती एक नाही दोन नाही. आमची काना मात्र्यात सीमेला गाडीनं मार खाल्लाय, मग तो जो काना मात्र्यात सीमेला मार खाणार आहे तो पण परत एक नंबर करून जाणार आहे. म्हणून इथं अन्याय कोणा होणार नाही. आणि इथं आम्ही वीस तारखे वीस तारीख ते सव्वीस तारीख ऑनलाईन आम्ही अं, सहाशे रुपये प्रवेश फी ठेवल्या, फक्त सहाशे रुपये ठेवल्या, एक रुपये जास्त घेणार नाही त्याचा. आणि दुसऱ्या दिवशी एक हजार ठेवले. ह्याचं कारण पण सांगतो. आता आम्हाला म्हणणार आहे ती की एक हजार ठेवले, यांना पैसे कमवायचे असतात, हे करायचं असतं, ते करायचं. पैसे आम्हाला कमवायचं नाही तर आम्ही फक्त सहाच फाट्या ठेवले. ती सहा फाट्यातच आम्ही मैदान घेणार आहे. दोनशे चौदा आदतची, दोनशे चौदा दुसऱ्याचीच गाडी पळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त इथं गाडी आम्ही कुणाचीही पळवली जाणार नाही किंवा कुणाचा पण असलं तरी पळवली जाणार नाही. जर आम्हाला आमचं जर मत असतं की गाडी आम्हाला या मैदानातनं पैसेच कमवायचे ती, तर आम्ही दोन्हींचं फायनल एक केलं असतं, ऐंशी हजार रुपये बक्षीस ठेवलं असतं आणि एक हजार रुपयानं आम्ही भरपूर पैसे कमवलं असतं. पण आम्हाला पैसे कमवायचे नाही. चोवीसच्या चोवीस गाडी मालकांना आम्हाला गुलाल पण द्यायचे आणि पैसे पण द्यायचे. आणि आमच्या कमिटीकडनं सगळ्यांचं मत आहे, जर एक रुपये कमी आला तर आम्ही त्या त्याला आम्ही डबल बक्षीस देणार, एक रुपये कोणाला कमी देणार नाही, काय नाही. आणि आदल्या दिवशी सहा वाजेपर्यंत आमची नोंद सहाशे रुपये असणार आहे. आणि गे आम्ही गेल्या दोन वर्षामागे भरतगावाडीत मैदान घेतलेलं, म्हणजे तुम्ही स्वतः साक्षीदार आहे त्याचं की आम्ही मैदान कसं केलेलं. प्रताप हा प्रताप तात्यांनी स्वतः एकट्याने मैदान घेतलेलं.
नक्की चांगलं मैदान झालं होतं.
प्रताप तात्यांनी कबूल पण केलं की असं ह्या सीझनला मैदान होणे शक्य नाही. तसं आता आम्ही मैदान घेणार आहे की ह्या सीझनला ही मैदान कुठं होणे शक्य नाही.
आता कसं होणार आहे बघा, मैदान तुम्ही घेतलंय परंतु जरी अं, साहसानं धरलं तरी अं, आपलं किती फेरं होणार आहेत?
छत्तीसच फेर होणार आहे ते.
हा, छत्तीस फेरं होणार.
हम्म
छत्तीस फेरं, परत क्वार्टर सेमीचा हा, सहा फेर.
सहा फेर, एक एक फेरा क्वार्टर फायनल.
हा, तो एक फेरा, सगळं हे.
हा म्हणजे फायनली टोटल चार होणार आहे ती.
हा.
आदतची दुसऱ्याची फायनल एक एक आणि क्वार्टर फायनल आदतची वेगळी आणि दुसऱ्याची वेगळी, एकत्र कुणालाच पळवणार नाही.
हा.
आता ही म्हणजे आमचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही गट सेमी घेताय आदतचं वेगळं आणि तुम्ही फायनलला जर एक पळवत असला तर ह्यो बारका वासरांवर अन्याय आहे ना.
बरोबर.
त्याच्यापेक्षा एकच घ्या ना, आदतची तरी घ्या नाही तर दुसऱ्याची घ्या. कमिटीने तर ते हे केलेलं की आदतचं मैदान आदतचं घ्या नाहीतर ओपनचं मैदान घ्या, पण आता परत हे चालू झालंय म्हणून आम्ही काय केलंय लिमिटमध्ये पैसे कमवायचं नाहीत आम्हाला. का पैसे कमवायचे असतं तर ऐंशी हजार बक्षीस ठेवून हजार रुपये आम्ही प्रवेश केली असती, आणि ऐंशी हजार आणि वशिला जर चालवायचं असतं तर वशिला ठेवून दोन गाड्या आम्ही आमच्या वशिलेच्या ठेवून त्यांना वीस वीस तीस तीस हजार रुपये देऊन पण पाठवलं असतं.
असं बी होतंय का?
आता ते सगळं माहित असतं, पण दात पण आपलं होट पण आपलंच असते, ते स्पष्ट बोलणार आहे आपण, असं नाही मागणं नाही. म्हणून ज्याला वाटतंय ना बाबा आपण वशिल्यानं पाळणार आहे त्यानं आम्ही आताच हात जोडतो, येऊ नका. माझी गाडी जरी असली बरचगाव वाडीत आमच्या आठ गाड्या कडनं पाळल्या, तुम्ही पण त्याला साक्षीदार आहे. म्हणून ज्याची बैल कडनं पाळणार आहे ती पाळणार आहे ती त्यांनी या.
आता आपला पल्ला किती फुटाचा आहे किंवा काय?
पल्ला आम्ही सातशे फुटच ठेवलाय आणि माती आहे आणि चढाचं रान आहे नॉर्मल.
दादा नमस्ते, अं, नाव सांगा आपलं प्रथम.
नमस्कार, माझं नाव विक्रम डाणे, बरदगाव.
अं, काय आता हे मैदान घेण्याचा खरं उद्देश काय आहे?
हे मैदान घेण्याचा उद्देश म्हणजे की आपल्याला कंटिन्यू आता एक आपण बघतोय आता की जे मेनच्या मेन टॉपमध्ये जे बैल आहेत तेच कंटिन्यू गुलाल राहतात. सामान्य माणसांची किंवा सामान्य जी बैल पळतात, सामान्य माणसांची बैल पळतात त्यांच्या तसं म्हणलं तर गटाला मार खात्यात, काही जण सीमेला मार, गट काढला सीमेला मार खात्यात, असा विषय होतोय. आपले एक की आपल्या गरिबांची जी बैल आहेत त्यासनी एक आपल्याला न्याय द्यायचे ह्या हिशोबाचं आपण आता हे मैदान घेतलंय. आणि ह्यात एक विषय आपण करणार आहे की चोवीस गाड्या फायनल आपल्या राहणार आहेत. चोवीस जुने अठ्ठेचाळीस आणि चोवीस गाड्या फायनल, पण चोवीस जुने अठ्ठेचाळीस घरात आनंद होणार, म्हणजे अठ्ठेचाळीस जणांचे हा आनंद होणार, हेच आनंद आपल्याला मेन महत्व साजरा करायचे.
एका मालकाचा एक बैल नसतोच. हा, आणि सगळ्यांना ढाली अं,
सगळ्याचे ढाले प्रॉपर आपल्या चोवीसच्या चोवीस गाड्याचे आपण ढाले देणार आहेत आणि आपल्याला पैसे कमवण्यासाठी हे मैदान काही घ्यायचे नाही, हेच आपला मेन महत्वाचा उद्देश आहे.
आ, सर्वात महत्वाचं आता कसं आहे, अं, शेजारी विहीर वगैरे काय किंवा अडचणीचा?
काही सुद्धा अजिबात विहीर कुठे नाही आपली, किंवा कुठे अडचणीची सकट जागा नाही की बैलासनी इजा होईल अशी कोणतीही जागा नाही इथे अजिबात.
हा. अं, काका नमस्ते, नाव सांगा आपलं.
नमस्ते. संदीप चव्हाण वळसे.
आपण बी गाडी हाणाय ड्रायव्हर.
हो, आपण ड्रायव्हर होतो पहिले.
हा, आणि काय,
या दहा वर्षाच्या आधीपासून इथं मैदान झालेली आहे ती, स- पाच सहा मैदान झालेली आहे इथं.
हा, ओपनची मैदान झाली.
ओपनची मैदान झाली इथं.
तसं रान चोरट दिसतंय
रान इथं सातशे फूट पडलाय, पण रान चोरट आहे आणि मातीचं रान आहे. आणि
म्हणजे, आणि सा- असं सामना बिमणं जास्त होणार नाही,
सामना झाला तर त्याला डबल सोडला जाईल.
पण जास्त शक्यतो या रानात सामना होत, थोडस उराटीचं पण रान आहे.
नाही होणारच नाही सामना ह्यात. त्या रानात होणारच नाही, पण मातीच आहे तेवढे होणार नाही सामना.
आणि इथं वशिला बिशिला कोणाचं चालणार नाही, सगळं ड्रोनच्या मोह आपल्या ह्याच्या मोहर चिठ्ठ्या काढतील कॅमेऱ्याच्या मोहर आणि मैदान रिसर होणार.
कॅमेऱ्याच्या कॅमेऱ्याच्या समोर. तसं समालोचन कोण असणार आहे, झेंडा पंच कोण असणार आहे?
अं, झेंडा पंच आपले अं, देगावचे बा बाबू साळुंके आणि अं, समालोचक प्रताप ताते ते, ज्यांनी आमचं मागच्या वेळेचं मैदान परफेक्ट पूर्ण केलं. तसंच त्यांच्या साथीला विकास सर आणि स- श्रीमन निकम अं, हे तिघ जण आहेत ती. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे आम्ही सहा वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद आदल्या दिवशी ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी पहिला गट आठ वाजता निघणार आहे. ती महत्वाचं.
मैदान पार पाडणार का शंभर टक्के?
हा हो, कारण आठ वाजता जर मैदान आम्ही चालू केलं तर आपल्याला चार फायनली घ्यायचे आहेत आणि सायदुनी बारा सेमी फायनल घ्यायचे आहेत, म्हणून आपल्याला हे मैदान आठ वाजता चालूच करावं लागणार आहे. परत तिथं म्हणायचं नाही उशीर झाला, हे कुणाची सबब ऐकली जाणार नाही. आणि आदल्या दिवशीपर्यंत सहाशे रुपये प्रवेश फी आहे, दुसऱ्या दिवशी जो कोण येईल त्याला हजार रुपये प्रवेश फी राहणार आहे. आणि दोनशे सोळाच गाड्या, दोनशे सोळा आदत आणि दोनशे सोळा दुष्यात एवढ्याच गाड्या नोंद केल्या जाणार आहेत.
नाव सांगा आपलं.
अजय चव्हाण वळशातला आहे.
आणि काय निकाला संदर्भात आता अलीकडे निकालावरती लय बरेच हे चाललेलं आहे निकाला संदर्भात,
लय भरपूर वादावाद होते निकाल म्हणजे म्हणजे मी जातो मैदानावर, रोज असतो मैदान, जिथं म्हणजे जाईल तिथं काय ना काहीतरी बाबा इकडं हे आहे तिकडं ते आहे. आणि त्यात विषय इथं म्हणजे काय कसं असतं, चार पाच ओळखीची असते ती गावातली, त्यात निकालात येतो बाबा पाहुणा आहे, असलं होणार नाही. आणि दुसरी गोष्ट ही तर निकाल तो निकालच राहील, त्यांना मान्यच करावं लागेल त्याला, नाहीतर आहे का नाही दोघांनी पण आहे का नाही जो राहील तर दोघांनी डबल पळायचं आणि जो निकालात राहील त्यानं एकसर पळ ही करायचं.
कारण सगळ्यांसाठी हे मैदान आहे.
आणि दुसरी गोष्ट पंचांचा निर्णय अंतिम राहीलच, पण खाली सुटताना सगळ्यांचं जरा पुढं माग पुढं माग चाललेलं असतं खाली सुटताना, तर जो जो पुढं सुटेल का नाही त्याला तो निकाल देणारच नाही. पण जो अं, जी गाडी दोन नंबरला उतरल, जो पुढे सुटून दोन नंबरला उतरल त्याला निकाल देण्यात येईल. ही तर निर्णय मान्यच करावा लागेल.
पंचांचा निर्णय अंतिम.
हा.
मंडळी, एक महाराष्ट्रातलं आगळं वेगळं मैदान आहे आणि मैदानात आपण फाटे अजून टाकलेले नाहीत. रान बघू शकताय तुम्ही, रान तसं चोरटच आहे, थोडासा चढ आहे, परंतु मातीचं रान आहे आणि सहाशे फुटाचाच पल्ला आहे. आदत म्हटलं तर तसा पल्ला कमीच लागतो, सहाशे फुटाचा पल्ला आहे. आणि या ठिकाणी ओपनचे बी मैदान होतात. जुने जाणते काका ड्रायव्हर आहेत, त्यांनी सांगितलं की ओपनची मैदानं सुद्धा या ठिकाणी झालेली. सर्वात महत्वाचं की आज बघा, आज गुलालवाल्यापासून धंदा होणार आहे. तुम्ही विचार करा, गुलाल द्यायचं म्हटलं तर चोवीस जुने अठ्ठेचाळीस बैल मालक गुलाल घेणार आहेत, एक एक किलो का होईना गुलालवाल्याचा सुद्धा धंदा होणार आहे. तर असं हे मैदान आहे. आणि सगळेजण आपण म्हणतो, स्टेटसला ठेवतो की आम्ही बैलगाडी शर्यत हा नाद गुलालासाठी करतो, तर खरोखर ह्या मैदानात चोवीस बैल गुलालाला राहणार आहेत, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस बैल गुलाला राहणार आहेत. चोवीस मैदान आहे आणि या मैदानाची सर्वांना शोभा वाढवा.
फक्त सकाळी लवकर येऊन सहकार्य करा, कारण मैदान हे चांगलं होणार. कारण गेल्या वर्षी सुद्धा ज्यावेळेस फायनल होत नव्हती, सुरुवात सुरुवातीला नियोजन क- माणसाला जमत नव्हतं बंदी उठल्यानंतर, त्यावेळेस या अं, पर- पलीकडे भरतगाव वाडीत अं, या पंचकृषीतल्या लोकांना मैदान घेतलं होतं आणि ते मैदान सक्सेसफुल करून दाखवलं होतं. असंच हे मैदान आहे. मैदानाला सर्वांनी या. थांबतो. जय जवान, जय किसान.